AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
रातोळी येथील प्रवासी निवाऱ्याविना प्रवाशांचे हाल, सार्वजनिक बांधकाम विभाग लक्ष देईल का? नायगाव तालुक्यातील रातोळी येथील प्रवासी निवाऱ्याची टीणपत्र आणि लोखंडी अँगल बांधकाम केलेल्या विटा अज्ञात इसमाकडून लंपास झाल्याची घटना घडली असून अद्याप शोध लागला नसल्याचे बोलले जाते आहे. याविषयी रातोळीच्या सरपंचांनी मुखेड येथील उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम यांना 3 नोव्हेंबर 2023 रोजी रीतसर निवेदन देऊन निदर्शनास आणून दिले होते. संबंधित विभागाकडे या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं, पण तसं झालं नाही. याचा परिणाम या विभागातील प्रवाशांना आणि शाळा महाविद्यालयाच्या प्रवाशांना, विद्यार्थ्यांना होत असल्याचे चित्र पाहावयास मिळते. हा प्रवासी निवारा नसल्यामुळं प्रवाशांना, विद्यार्थ्यांना भर पावसात एखाद्या दुकानाचा आसरा किंवा झाडाचा आसरा घ्यावा लागतोय. याचा परिणाम पावसात भिजल्यामुळं आरोग्यावर होतोय. संबंधित विभागानं लक्ष घालून प्रवासी निवारा उभा करावा आणि प्रवाशांना, शालेय विद्यार्थ्यांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करावं, असं गावकऱ्यांनी AKSHARAJ MEDIAसमोर मत व्यक्त केलंय. AKSHARAJ MEDIAसाठी अशोक लोणीकर, मुखेड, नांदेड.
आणि रातोळीची लोकसंख्या 3 ते 4 हजार असल्यामुळे इथे प्रवाशांची बेहाल होत आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तिन्ही ऋतूचा विचार केला तर आज प्रवाशांना थांबण्यासाठी इथे कसल्याही प्रकारचा निवारा नाहीये. तरी ह्या निवाऱ्यासाठी प्रशासनानं किंवा शासनानं लक्ष द्यावं. जे निवारा आज होता तो कोण्यातरी अज्ञान व्यक्तीने पाडलेला आहे. त्यासाठी प्रशासनानं आणि या चॅनलच्या माध्यमातून मला एवढीच विनंती करायची आहे की जे प्रवाशांना होणारी हाल, आज पावसाळ्याचे अतोनात दिवस आहेत आणि आज रातोळी इथून 10 ते 15 खेड्यातले लोक ये जा करतात व विद्यार्थी ये जा करतात. त्यांची शासनाने आणि या न्यूज माध्यमाच्या चॅनलने दखल घेऊन आम्हाला प्रवासी निवारा नवीन करून देण्यासाठी प्रयत्न करावा ही विनंती करतो.